आज गुरुमाय माऊलीमध्ये तिडके येथील ट्रिप शाळेची फुल एन्जॉयमेंटमध्ये आणि निसर्गाच्या सानिध्यात, बाजूला दोन हत्ती, पर्यटन पूर्ण डोंगराच्या कडेशी असलेले गुरुमाय माऊली. आणि पाहू शकता आपण विद्यार्थ्यांची संख्या 109 विद्यार्थी गुरुमाय माऊलीमध्ये एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहू शकता आपण. परिसर गजबजलेला. टप्प्याटप्प्याने विद्यार्थी शिक्षकासोबत इकडे साहसी खेळ, टायरचा आनंद घेताना, इकडे झोक्यांचा आनंद घेताना फुल एन्जॉयमेंटमध्ये. इकडे जेवणासाठी बोरांचा सीझनही चालू आहे. बोर खाता खाता झोक्यांचा आनंद घेताना पर्यटक, बंगलीचा आनंद, त्याचबरोबर स्विमिंगमध्ये एन्जॉय, उड्या मारणे. विद्यार्थ्यांना थंडीचे दिवस असूनही किती एन्जॉय करत आहेत आपण पाहू शकता. त्याचबरोबर शिक्षकही आता पाण्यात उतरण्यास उत्सुक आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरून आपल्याला कळते.
असं छोटं असं पार्क आहे, खूप भारी बनवलेलं आहे.
ट्रॅक्टर ड्रम फेरी, ड्रम फेरीचा आनंद, बैलगाडीचा आनंद, दुर्बीण करणारा, त्याचबरोबर ट्रॅक्टर ड्रम फेरी,
कसं काय बच्चू, मजा येते का?
फुल एन्जॉय.
मजा येते का रे पोराहो? मजा येते का रे? मजा येते का रे?
आणि झाड कमीत कमी 50 वर्षापूर्वीचे, बैलगाड्याचा आनंद, त्याच जम्पिंगमध्ये उड्या मारणे, घोडागाडी. मुलांना दिवस कुठे जातो हेच कळत नाही, त्यांना वेळ अपुरा पडतो. इकडे टेक्चरवर डान्स मुलांचा एका बाजूला, एका बाजूला इकडे जम्पिंग. फुल एन्जॉय करताना बोटिंग.
मध्ये पण ते सर्व डान्स करताना पाहू शकता. फुल एन्जॉयमेंट. आणि हे वय वेगळं असतं, कारण की याच्यात माणसाची इम्युनिटी पॉवरही भरपूर असते. आता हिवाळ्याचे दिवस असतानाही पाण्यामध्ये किती एन्जॉय करतात आपण पाहतात आणि पाणी नॅचरल आहे.